नमस्कार, मी Rahul Kulkarni. दोन वेगवेगळी उदाहरणं आहेत. म्हणजे एक महाशय पिंपरी चिंचवडचे जे पोलीस दलात लाच शिरोमणी स्वभाव आहेत, कारण ते पकडले गेलेत म्हणून लाच शिरोमणी आहे. जे पकडले गेले नाहीत त्याच्यापेक्षा आणखी लाचेच्या शिखरावरचे कंठमणी खूप असतील, पण हे गृहस्थ दोन कोटी रुपयाची लाच घेताना पकडले गेले. त्यातला एक हप्ता त्यांनी घेताना ते पकडले गेले. बरं, ह्या सदगृहस्थाच्या घरी एक्कावन्न लाख रुपये वगैरे रोख सापडलेत पोलिसांना, अँटी करप्शन ब्युरोला. आणि दुसरे जे आहेत ते सार्वजनिक बांधकाम विभागातले आहेत आणि ते पर्सेंटेजवरती, म्हणजे बिलाच्या पर्सेंटेजवरती लाच घेताना पकडले गेलेत. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती ह्या दोन्ही गोष्टी इतक्या बिनदिक्कतपणे कशा चालू शकतात त्याचं उत्तर आहे. आणि त्या उत्तरामध्ये तुम्हाला पडलेल्या अनेक प्रश्नांची भविष्यातली पण वाटचाल लक्षात येणार आहे की काय होतं अशा केसमध्ये. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या आर्थिक शाखेत पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम करणारे करणारा प्रमोद रवींद्र चिंतामणी ह्याला दोन कोटी रुपयाची लाचाचा पहिला हप्ता स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पकडले. तर हा जो प्रमोद आहे त्याच्यावर पुण्याच्या समर्थ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. आणि हे सगळं प्रकरण असं आहे की बावधन पोलिसामध्ये चार कोटी रुपयाच्या आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत एक आरोपी आहे, त्याचा जामिनीचा अहवाल द्यायचा आहे. तसंच आरोपी जो आहे त्याला गुन्ह्यात मदत करायची, त्यासाठी हा जो लोकसेवक आहे, म्हणजे हा जो पोलीस अधिकारी आहे प्रमोद चिंतामणीनं दोन लाख रुपये सुरुवातीला मागितले. आणि दोन लाख रुपये मागितल्यानंतर समोरची पार्टी आली, मग चर्चा करताना ह्याच्या लक्षात आलं की ह्याच्यात पोटेन्शियल लाचेचं खूप अधिक आहे. आणि मग ह्या भादरानं दोन लाख रुपयाची लाच थेट दोन कोटी रुपयावरती नेली. आणि डील अशी की एक कोटी रुपये माझे आणि एक कोटी रुपये माझ्या वरिष्ठांचे. आता वरिष्ठ कोण असणार ते त्यालाच माहिती, कारण तिथं तर स्वतंत्र सी पी आहेत. तर झालं असं की दोन कोटी रुपयाची ही जी लाच आहे ती टप्प्याटप्प्यात द्यायची ठरली. त्यानुसार पहिल्या टप्प्यातली पाच लाख रुपयाची लाच घेऊन तक्रारदार प्रमोद चिंतामणी त्याच्याकडे गेला आणि पुण्यातल्या रस्तापेठमधल्या उटांग्या मारुती मंदिरासमोर तो आला. चिंतामणी पन्नास लाख रुपयामधले शेहेचाळीस लाख पन्नास हजार रुपये स्वीकारताना पुण्याच्या अँटी करप्शन ब्युरोला सापडला. त्याच्या ताब्यातून एक शासकीय ओळखपत्र, एक लाख पन्नास हजार रुपयाच्या खऱ्या नोटा आणि पंचेचाळीस लाख रुपयाच्या खेळण्यातल्या नोटा. इथे गंमतच आहे, खेळण्यातल्या नोटा दिल्या अँटी करप्शन ब्युरोनी, कारण ह्याच्याकडे नसतील तेवढे पंचेचाळीस लाख रुपये की असतील माहीत नाही, पण खेळण्यातल्या नोटा घेताना दोन कोटी रुपयाची ॲडव्हान्स लाच हा पकडला. एक सॅमसंग फोल्ड मोबाईल आणि एक ॲपल मोबाईल फोन, अधिकाऱ्याकडे दोन मोबाईल फोन आहेत ह्या भादराकडं, त्याला पकडलं.
आणि पुण्याच्या समर्थ पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे. पण आता इकडे खोट्या नोट्या होता, त्याची लाच घेताना पकडला. पण चिंतामणच्या घरी चिंतामणीच्या घरी पोलिसांनी झाडाझडती घेतली. त्याच्या घरामध्ये एक्कावन्न लाख रुपये रोकड, दागदागिने, मालमत्तेची कागदपत्र जप्त करण्यात आली. पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात एका पोलीस उपनिरीक्षकाच्या घरी रोकड सापडले, म्हणजे हा किती निर्ढावलेला असू शकतो हा व्यक्ती आणि त्याला कोणाचा तरी आशीर्वाद असणार आहे. त्यांनी वरिष्ठाचंच नाव सांगितलं, आता कोण वरिष्ठ आणि ते काय त्याला आशीर्वाद देत होते. दोन हजार पंचवीस या वर्षाच्या अखेर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील एक पोलीस उपनिरीक्षक पंधरा एप्रिलला पिंपरी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक निलेश बोकेफोडला तीस हजार रुपयाची लाच घेताना, रावेत पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचाऱ्याचा पन्नास हजार रुपयापैकी तीस हजार रुपयाची लाच स्वीकारताना पुणे पोलीस लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं पकडलं होतं. पण ह्या सगळ्यांचे शिरोमणी आहेत हे आत्ताचे चिंतामणी. हे दोन कोटी रुपयाची लाच घेताना पकडले गेले आणि आता पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे साहेब हे यांच्यावरती काय कारवाई करतात हा खरा प्रश्न आहे. आता दुसरी बातमी अमरावतीची. इलेक्ट्रिकलच्या कामामध्ये साहेबांनी दोन टक्क्यांनी लाच मागितली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे हे साहेब कार्यकारी अभियंता आहेत, म्हणजे यांना चांगली पगार आहे, सामाजिक प्रतिष्ठा आहे. आणि मग अम अमरावतीच्या सार्वजनिक बांधकाम विभागातच ही कारवाई झाली. रोहन चंद्रशेखर पाटील या असं ह्या सा ह्याचं नाव आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या इलेक्ट्रिकल कामात कंत्राटदाराला कार्यकारी अभियंता रोहन पाटीलनं दोन टक्के म्हणजे पस्तीस हजार रुपयाची लाच मागितली. कंत्राटदारानं रोहन पाटीलची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली आणि त्याप्रमाणे ही कारवाई झाली. बघा, तिकडे दोन कोटी रुपयाचा लाच घेणारा फौजदार काय जे असेल ते, इकडे हा अभियंता. म्हणजे हे जे काही अपवाद वगळता हे जे शासकीय सेवेमध्ये आलेले आहेत ना, हे खरोखर अत्यंत निर्ढावलेले आणि निर्लज्ज लोक आहेत. म्हणजे त्यांना आपण जे नेमून दिलेलं काम आहे ह्याच्यापेक्षा ह्या गोष्टीत जास्त रस आहे. पण हे असं का होतं की हे इतका निर्ढावलेपणा, निर्लज्जपणा येतो कुठून, त्याचं उत्तर इथे मी सांगतो. मंत्र्यांच्या बंगल्यावरील कामात कोट्यावधी रुपयाच्या भ्रष्टाचारावर मोहर, चौकशीत अभियंते दोषी, जुलैमध्ये अहवाल, अद्याप कारवाई नाही. प्रकरण काय? राज्यातील मंत्री बंगल्यात राहत असताना बंगल्याच्या नूतनीकरणाच्या नावाखाली तीस कोटी रुपयाचं टेंडर काढलं. हे कामं सगळी कागदोपत्री झाली आणि दैनिक लोकमतनी, माझा मित्र आहे दीपक भातुसे, यांनी ही बातमी ब्रेक केली, छापून आणली. नाशिक दक्षता व गुणनियंत्रण मंडळाचे अधीक्षक अभियंता किंप पाटील यांनी या प्रकरणी चौकशी करून अहवाल शासनाकडे सादर केला आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये कारवाईची शिफारस झाली. या कामाची जबाबदारी असलेले अभियंते, अधिकारी, कर्मचारी यांना दोषी धरत त्यांच्यावर दोषारोप पत्र दाखल करून कारवाई करण्याची शिफारस झाली.
त्यांनी घोटाळा कसा केला तेही लिहिलंय. नूतनीकरणाचे कामे दुरुस्तीची असणे अपेक्षित असताना ती नियमबाह्य पद्धतीनं मूळ स्वरूपाची करण्यात आली. प्रत्येक बंगल्यात वार्षिक देखभाल दुरुस्तीचं कंत्राट असताना पुन्हा एस एल आर आणि एस डी आरच्या लेखा शीर्षकातून कामं करण्यात आली. अतिशय महागडं फर्निचर खरेदी केलं. यापूर्वी केलेली कामच पुन्हा आपण केली तसं दाखवलं. आणि मग याच्यामध्ये जे तक्रारदार होते त्यांचं म्हणणं होतं की जे दोषी सापडले त्यांच्यावरती कारवाई करा. काय झालं? या प्रकरणात चौकशी अहवाल जुलै महिन्यात शासनाकडं येऊन सुद्धा यातील दोषी अभियंत्यांना अजूनही पदावरून हटवण्यात आलेलं नाही. आणि मग कारवाईची शिफारस जी होती त्याला केराचीच टोपली दाखली दाखवली. तीस कोटी रुपयाचा खर्च, पाच महिन्यात पुन्हा नूतनीकरण, असं ते सगळं झालं. आणि त्यामुळं का नाही येणार निर्ढावलेपणा मला सांगा. एक तरी अधिकारी, एक तरी जर तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा प्लीज, एक तरी अधिकारी पैसे घेताना, लाच घेताना पकडला गेला आणि तो असा चक्की पिसिंग पिसिंग करतोय, दिसतंय का कुठं आपल्याला? नाही आहे. एक तरी लोकसेवक हा जो अधिकारी किंवा फॉर that matter हे राजकीय नेते कोणीच जेलमध्ये चक्की पिसिंग पिसिंग नाही. काय होणार त्याच्यापेक्षा वेगळं? मला तर ह्या दोन कोटी रुपयाच्या लाचेबद्दल सुद्धा आता आश्चर्य वाटत नाही, कारण मी जे आकडे ऐकतोय आता ह्यांच्या सगळ्यांचे, ते आकडेच इतके मोठे आहेत की त्यामुळं काहीच नाही होऊ शकत की याच्यामध्ये दोन कोटी रुपये, पाच कोटी रुपये, दहा कोटी रुपये, काही दिवस जेलमध्ये राहायचं तेवढा निर्डावलेपणा येतो. मला तर आता त्यांच्या कुटुंबियांचं पण कौतुक वाटतं की आपले वडील, काका, व्हॉटएव्हर जे कोणी आहे ते जेलमध्ये गेलेत आणि ते जेलमध्ये जाऊन असले असली कामं करून पुन्हा परत आलेत. ह्याला पाहुण्या रावळ्यामध्ये तरी काही तुम्हाला विचारलं जातं का नाही की त्याच्या पण आता काही तुमच्या शाबासकीच्या नव्या परिभाषा ठरल्यात की तुम्ही जितका मोठा भ्रष्टाचार करून जेलमध्ये जाऊन अँटी करप्शन ब्युरोच्या कारवाईत अडकाल तितकी काळ तुम्ही म्हणजे बहादरच आहात तुम्ही. कारण मी असे एक एक अधिकारी बघतोय जे अधिकारी एकदा, दोनदा, तीनदा अँटी करप्शन ब्युरोच्या कारवाईमध्ये सापडलेत, पुढं त्यांचं काही होत नाही, काही दिवस ते सस्पेंड राहतात, त्यांचा विभाग त्यांच्या विरोधातल्या कारवाईला परवानगी देत नाही. त्यामुळे एक चार पाच दिवस जाऊन जेलमध्ये परत येणं, तिथलंही जरा हवापाणी बघून येणं, ह्याच्या पलीकडे त्यांच्या आयुष्यात काही होत नाही. हे खरं दुर्दैव आहे. लक्षात आलं? थांबूया.